हो, आज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आज आज गुरुशिष्य पुण्यतिथी महोत्सव असा तीन दिवसाचा हा पुण्यतिथी महोत्सव इथं आयोजित करण्यात आलेला आहे. आज कैलासवासी कर्मयोगी आमचे वडील तात्यासाहेब बोंद्रे यांची आज पुण्यतिथी आणि सोळा तारखेला परमहंस मुंगसाजी महाराज यांची पुण्यतिथी, अशा पद्धतीनं चौदा, पंधरा, सोळा तीन दिवस पुण्यतिथी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आज सुरुवात अनुराधा परिवाराच्या या रॅलीच्या माध्यमातून झालेली आहे. संपूर्ण अनुराधा परिवारांनी वेगवेगळे देखावे इथे कर्मयोगी तात्यासाहेबांचं शिक्षण असेल, आध्यात्मिक असेल, सहकार असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातलं त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यावरचे देखावे इथं सादर केलेले आहेत. दुपारी रामकथा आणि त्यानंतर आज पाचशे जोडप्यांच्या वतीने एक महाआरतीचं आयोजन हे मुंगसाजी महाराज मंदिरावर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांचं कीर्तन आहे. उद्या रामकथा आणि त्यानंतर एक कीर्तन ठेवण्यात आलेलं आहे भारती महाराजांचं. आणि परवा दिंडी महोत्सव होणार आहे. संपूर्ण दिंड्या ज्या आहेत त्या चिखली शहरातून जाणार आहेत आणि त्यानंतर काल्याचं कीर्तन हे हबप संजय महाराज पाचपोर यांचं होणार आहे. अशा पद्धतीनं तीन दिवसाचे हे कार्यक्रम इथं गुरुशिष्य पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं होणार आहेत. मी आपल्या सगळ्यांना भाविकांना विनंती करतो की मोठ्या संख्येने येऊन या कीर्तनाचा आणि या बाकी कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा. महाप्रसादाला देखील मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं.